नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर आज थोडं लवकर आलो बरं का दाजी. काय होतं, आज तुमची पूनमताई सकाळी दवाखान्यात गेली सासूबाईला भेटायला, आणि त्यात आज म्हणजे काल कामावर गेलेलो आहे दाजी, आणि आज जरा मग आता पोरी कसं आहे शाळेतून ह्या दोन पाच वाजता आल्या. आता दाजी इथं नसल्यामुळे पाय पाय येतात ते, मग काय रस्त्याच्या कडे नाही आपल्या, बाकी सगळी पोरं असतात असं काय नाही. आणि मग जरा मी आज लवकरच थोडी सुट्टी घेतली. आपले जोडदार आहेत, समजून घेतात. म्हणलं बा त्यांना, म्हणलं जरा मला थोडं लवकर जाऊन द्या, पोरी घरी तिथं आज काय बायको नाही म्हणलं, तिथं गेली दवाखान्यात. मग थोडं आज लवकर आलो आणि मग परत घरी येऊन गावात गेलो, जरा दाढी फिडी चकाचक मारली. जरा बरेच दिवस झालं कसं आहे या दवाखान्यामुळे याच्यामुळे पळापळीमुळे त्यात काम चालू. आता मग दाजीमध्ये दोन तीन दिवस होता दाजी घरी, पण तरी बी काय मी दाढी कटिंगला नाही गेलो. पण आज जरा थोडी म्हणजे भेटला टायमिंग, दाढी कटिंग केली. आणि जरा आल्यानंतर मग जरा कसं आहे, आता कामावून आलंय म्हणल्यानंतर मग जरा दिवसभर कामाने दमलेलं माणूस, आंघोळ केली मस्तपैकी, काय डोक्याला तेल फिल लावलं जरा. चला म्हणलं आता, म्हणलं दाजीला काही कामात असल्यावर मग काय व्हिडिओ टाकायला जमत नाहीये. आलोय घरी तर म्हणलं टाकावं व्हिडिओ. तर आज म्हणजे धुलीवंदन, आता जिकडं तिकडं म्हणजे धुलीवंदनाचा जो आनंद आहे एकामेकावर रंग टाकण्याचा, त्याचा आनंद तर सगळेच आपले भाऊ बहीण घेत आहेत. आणि त्याच्यात मग आपल्याला कसं आहे आज तरी बी कसं आहे आज आपल्या म्हणजे मार्केटला आहे ना सगळे आपले जोडदार सगळे दाजी दाजीच करतात त्या ठिकाणी. आणि तरी बी मला म्हणजे अंगावर माझ्या रंग टाकलाच. आणि मग ती काय आले आले कपडे ती धुवून टाकली रंगाची, निघाली नाहीत कपडे, डायरेक्ट कलर हिथंच वाचला डायरेक्ट अंगात, हिथूनच दार लावली डायरेक्ट. होय निघाले का अंगात तरी हाय बरं का इथं
इथं पण आहे.
हाय होय, हे सगळं कलर निघाला झालंय बाबा. मग आता कसं आहे दाजी म्हणतात सगळे सगळे, त्याच्यामुळे काय कोणाला काय म्हणता येत नाही.
चार पाच जणांनी धरलं आणि डोक्यावर वाचला ना तरी डायरेक्ट हिथंच वाचला डायरेक्टच. काही म्हणता येत नाही कोणाला, काही नाही काही नाही. आज काय दिवसभर मार्केटला नुसतं काम चालू, परत रंग चालू, म्हणजे एकामेकावर टाकणं चालू. सकाळ सकाळ पाण्यानेच धुलवड चालू की झाली, म्हणजे रंगपंचमी मार्केटला आहे ना पाण्यानेच चालू.
म्हणजे पाणी टाकायचं का?
हा, ते पाणी मारत होत गोडाऊनामध्ये. गेलो आम्ही पाईप आणायचा, डायरेक्टच्या पाईपानीच पाण्याने सुरुवात झाली. मग आता दम आहे का कोणाला मग ते.
काल पण आमच्या घरले पोरं आहे ना, आमच्या अंगावर पाणी टाकायचं.
तर दाजीला सगळं भरून टाकलं. मग आल्या आल्या म्हणलं चला आंघोळ मस्तपैकी फ्रेश तेल फिल लावलं. म्हणलं चला आता भाऊ बहिणीला आज धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा सगळ्यांना. त्यात आज काय तुमची पूनमताई घरी नाही, त्याच्यामुळं काय आज दाजीला करमाना दवाखान्यात जाणं बी गरजेचं होतं. आता दाजीला काही जमलं नाही, कामामुळं नाही जमलं, पण गेली जाऊ द्या ती. पण कसं होतं की ती जी बी परिस्थिती म्हणजे बिकट आहे तुमच्या पूनमताईची, म्हणजे तब्येत बरोबर नाही, हातपाय थरथर कापत्यात, जेवण जात नाही, हे मस्त वाटतं ही खावा ती खावा ती खावा, पण जेवण जात नाही त्याला अजिबात. आणि मग ते काय जवळचा प्रवास नाही, म्हणजे दवाखान्यात जायचं म्हणजे जवळजवळ सत्तर किलोमीटर अंतर आहे, सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर. आणि शिवाय हायरोडी, कुठं रस्त्यात कुठं चक्कर आली कुठं काय, म्हणजे त्याच्यामुळं दाजी घाबरायचं. आम्ही मस्त म्हणायचो नको जाऊ, कसं आहे जरा जाऊ. आता दाजीला सुट्टी जरा असती तर दाजी गेला असता, पण काही कारणामुळं अडचणीमुळं दाजी दोन तीन दिवस काही गेला नाही. ती काही मी सांगू शकत नाही का गेला नाही काय नाही. कसं असतं की ती जे वेळ जे वेळेस वेळ येईल त्यावेळेस त्याचा उलगडा होईल, तवर नाही. आणि उलगडा होईल म्हणून त्याची काही सांगू शकत नाही मी, झाला तर होईल नाही तर व्हायचा बी नाही. पण कसं असतं की आज आई तुमच्या पूनमताईची दवाखान्यात आणि मग तिला दम निघणार नाही, तिने जीवाचा काही विचार नाही केला, तरी ती न विचार जीवाचा करता ती दवाखान्यात गेली शेवट. पण चला जाऊ द्या, आपल्या सासूबाईला आनंद झाला, तुमच्या पूनमताईला बी आनंद झाला. गेली आजच्या दिवस राहिली तिथं. मला वाटलं तर येईन माघारी, पण म्हणलं जाऊ द्या राहू द्या आता. मग त्याच्यामुळंच कसं आहे, ती नाही इथं म्हणाल तर मला दाजीला कामावरून गाई गडबडीने मला घरी यावं लागलं. कसं होतं की पुरी लहान आहेत अजून ह्या, मग एक कळानं पण माणूस ह्यांच्यापाशी पाहिजेनच नाही इथं.
तर पहिली परिस्थिती वेगळी होती, आता जरा परिस्थिती वेगळी आहे. त्याच्यामुळं दाजीला धावपळीने यावं लागलं इथं. आता परत कसं आहे भावांनो बहिणींनो, उद्या दाजीला कामाला जायचं, गाय गडबडीने सुट्टी नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही, तीन लेकरं बाळं, आज ह्यो खर्च ही सगळा. आणि मग त्याच्यामुळं कसं आहे माणूस कामाला तर जावंच लागणार ना. हम्म? आणि त्याच्यात कसं आहे पिलूचं पेपर चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, काय सारखं सारखं सांगायची गरज नाही, आवश्यकता नाही. आता उद्या पिलूचा पेपर आहे,
ग.
उद्या पेपर असल्यामुळं आता दाजी बारा साडेबारा वाजता जाणार कामावर, ह्या दोन पोरी जाणार शाळेत, ती पोरगी जाणार पेपरला पिलू, ती केव्हा येणार दुपारी. मग बघू आता उद्या नाही जर तुमची पुन्हा तयार आले तर दाजी उद्या परत मुक्कामाला इथं येणार घरी. तसं काही नाही, आपल्याला जोडदार आपले सहकार्य करतात. परत आपलं लवकर सकाळच्या पारी काम हजर व्हायचे, कारण काय होतं सकाळच्या पारी लवकर तिथं आठ साडेआठ वाजताच गाड्या चालू होत्यात.
काय? हा.
काय घेऊन आता त्याच्यात काय झालं होतं की जत्रेमुळं दोन दिवस सुट्टी दिली होती, त्याच्यात काल बुधवार सुट्टी असती आणि जरा मग सुट्टी असल्यामुळं सणसुद्धा असल्यामुळं कसं आहे आवक बी जरा थोडी कमी होत झालती, म्हणजे लागली होती कमी कमी आवक लागणारच. आता सणसूद लोकांनी काय कांदे पिंदे काय भरले नाही, शेतकरी लोकांनी कांदे नाही भरले काय नाही. पण चला आपलं कसं आहे हजेरी तर पडते आपली गेल्या सरची. आणि ती कसं आहे उक्त काम आहे, अंगावरचं काम आहे, ती काय आपलं रोजानी नाही कुठं काय नाही काय नाही, कधी जास्त हजेरी पडते कमी हजेरी पडते अंगावरचं काम असल्यामुळं. पण कसं होतं की चला दाजीला चांगल्या पद्धतीने काम लागलं, बारा महिने ही काम आहे दाजीला. ते काय असा काही सीझन नाही बा, आता कांद्याचा सीझन गावरान गुलब्या कांद्याचा चालतो चार महिने सीझन, त्याच्यावर दोन तीन महिने चालतो गुलब्या कांद्याचा, आणि परत गावरान कांद्याचा चालतो दोन तीन महिने, पाच सहा महिने तीच झालं. पण होतं काय की लोक जर बाजार नसला तर गाव वाखारीत टाकतात कांदा, आणि वाखाऱ्यातून कोणी वाखारीत टाकतं कोणी मार्केटला आणतं कांदा, असं काय तसं काय म्हणजे कमी जास्त कमी जास्त आपल्या हजेरी तर पडती, बारा महिने कांदा चालतो.
गावरान कांदा आहे ना, गावरान कांदा ह्यो कंटिन्यू चालतो, सहा महिने तरी चालतो तो. आणि गुलब्या कांदा हा दोन चार महिने चालतो. म्हणजे थोडक्यात बारा महिने. फक्त पावसाळ्यात कसं आहे की पावसाळ्यात कांदा येतोच, पण कमी येतो, जरा कमी रेंजमध्ये येतो. काय आणलं? हां
नुसतीन वाटाणा.
असं होय, बर.
हा खायचं का?
नको बाबा मला खा आता तो तो आणलंय खायला.
हे धर.
आता अजून कसं आहे, पिलू आता अभ्यास चालू तिचा आतमध्ये, काहीतरी कालवण टाकलं त्यांनी गॅसवर शिजायला आणि मग अभ्यासाला बसली. आता तिला बी कसं आहे भावानं बहिणीनं, आपलं पेपर चालू आहे, तिला बी तिच्या मागं टेन्शन तिचं. आता आपण काय तिला जास्त टेन्शन देऊ शकत नाही पोरीला, घरातलं ही कर ती कर, तरी बी दाजी म्हणजे जेवढं आपल्या ह्याने होईल मदत घरात, त्याच्यामुळं आपण तर करीतच असतो घरातली कामं, असं काही नाही. आता कसं आहे गडीभरा थोडं म्हणजे जेवण करायचं आपलं, लेकरा बाळांवर आपलं जेवण फेवण करायचं मस्तपैकी. काय बी येतं तुम्हाला दाखव, म्हणजे जमला तर तुम्हाला दाखवीन बरं का, काय म्हणजे का भाजी बनवली, चपात्या केल्यात का काय भाकरी केल्यात का काय केल्यात, इथं तुम्हाला गडीभरा मी तर दाखवीनच, असं काय नाही. पण चला आज आता उन्हाळ्याचा दिवस चाललेला लागल्यात भावानं बहिणी. आता मार्केटला आम्ही कसं आहेत सगळी सोय तिथे झोपण्याची याची त्याची. रात्री तर दाजी पटांगणातच झोपला होता मस्तपैकी, गरम होत आता. आता दाजी आज बी हो इथं खाट टाकली मस्तपैकी, इथं हातरून टाकून झोपणार भारीपैकी. बरं चला भावानं बहिणीनं कसं आहे बघू काय बेत केलाय काय नाही, तुम्हाला दाखवीनच. काय कालवण झालंय, येऊ गरमच आहे बाबा. वांग्याचं कालवण बनवलंय. आता बायकोला तर काय वांग्याचं कालवण खायचं नाही. त्या दिवशी बाजारला गेलतो त्याच्यामुळे आणली होती वांगी. भाकरी बनवायच्यात अजून.
दही आणि अन्न केलं.
काय आणलं होतं, काय खाता
वाटाणा बी आणलं.
असं होय.
झोपेतच जायचं.
शिवण्या काय खाते?
काय पण आण.
आता काय तिला समजत आहे का?
खायचं.
नको बा मला, खा खा.
वाटाणे तव्यात भाजून. औषधावानीच लागत होती ती रशी तर.
कशाला तसला आणि जास्त खाता तुम्ही?
मी दोन वाली आणायला लावले, दोन वाली दुधाची असती ती आहे ना, एक वाली चालली मामा.
हां, काय बी खाता लागा तुम्ही? हा अभ्यास चालला काय?
हा.
पेपर कस काय गेले रे?
सोपे गेले पण इतके बी नाही गेले, अवघड गेले.
जरा
गणिताचे आणि सायन्सचे अवघड गेले.
म्हणजे बा जरा टक्केवारी काहीतरी पडन का नाहीच?
आता काय सांगता येते त्याला.
आपण अंदाज असतो ना स्वतःला, एवढे एवढे मार्क पडते आणि तेवढे तेवढे.
पडन पडन पडन.
हां, काही काळजी करू नको, फक्त टक्केवारी थोडी चांगली पडले ना बस.
पडन.
हां, नाही तर मग निवड नुसतं काठाव म्हणल्या मग काय नाही उपयोग व्हायचा.
काय ठेवू काय?
काठाव म्हणजे पन्नास पंचावन्नच्या आसपास असलं ना मग ते पुढं काहीच नाही होत त्याचं. मग साठ पासष्टच्या पुढं तरी पाहिजे, तवा मग होतं काहीतरी.
साठ पैसे आहे ना, पाच असते.
पासष्टच्या पुढं टक्केवारी असली ना सत्तरपर्यंत मग काहीतरी मग करता येतो कोर्स फिर्स कुठं काय अमकं तमकं. आणि मग ती काय जर पंचावन्न साठ म्हणलं की मग नाही. बरं जाऊ द्या, आम्ही काय नाराज होणार नाही, कारण कसं आहे.
नाही.
बरं चला भावानं बहिणं, कसं आहे, चाललो बाहेर, चाललाय पोरीचा अभ्यास, थोडक्यात दाखवलं तुम्हाला. बाहेर बसतो आपला निवांत मस्तपैकी, ठीक आहे तिकडे.